नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कुकडी नदीवर, जे कुकडेश्वर या ठिकाणी उगम पावते ती ही नदी. तिथून पुढे 1 किलोमीटर गेल्यानंतर सोनतीर्थ असं नावाचं एक ठिकाण आहे. तर त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. सोनतीर्थ या ठिकाणी ही कुकडी नदी आपण पाहू शकता. ह्या पुलावरून आपण पलीकडं गेलो. हा मानवनिर्मित पूल आहे. कुकडी नदीवर एक नैसर्गिक पूल तयार झालेला आहे. हे बघा, या ठिकाणी ही नदी मागे डोंगर दिसतोय, त्या साईडवरून वाहत येऊन इथे आलेले आहे. हा पहा, धबधब्यासारखी इथे एक कुंडात ही नदी चं पाणी गेलेलं आहे आणि नंतर ते तिथंच एक पूल तयार झालेला, त्याच्यावरून पलीकडं, त्याच्यातून पलीकडं ते निघत आहे. म्हणजे आणि वरून नैसर्गिकरित्या एक पूल तयार झालेला आहे. आता तो बघा तुम्हाला दिसेल. अत्यंत निसर्गरम्य असा सुंदर परिसर आहे. स्वच्छ आणि एक शांत खळखळत पाणी असं आहे. समोरच कुकडी जलाशय आहे. हे पहा, आता दिसेल की नैसर्गिकरित्या कशा पद्धतीनं पूल तयार झालेला आहे. हे पाणी पडून याला रांजण खळगे असंही म्हणतात, परंतु हे पूर्ण नदीच त्या कुंडामध्ये जाते आणि वरून एक नैसर्गिक पूल तयार झालेला आहे. हा समोर बघा आता दिसत आहे हा नैसर्गिकरित्या तयार झालेला पूल. सध्या आपण तिथं जाऊ शकत नाही कारण पाणी जास्त आहे आणि शेवाळ आहे, घसरून पडू शकतो आपण. पाण्याचा वेगही जास्त आहे आणि समोरच धरण आहे, त्याचं बॅकवॉटर आहे कुकडी, त्याला कुकडी प्रकल्प असेही म्हणतात. हा पहा, हा नैसर्गिकरित्या झालेला पूल आणि जो वर दिसतोय तो मानवनिर्मित पूल. कुकडीचं उगमस्थान मागं कुकडेश्वर म्हणून या ठिकाणावरून आहे. इथून केवळ 1 किलोमीटर. तिथं अतिप्राचीन एक मंदिर आहे, त्या मंदिरातून ही कुकडी नदी उगम पावते.
अतिशय सुंदर असा नैसर्गिक पूल, निसर्गाचा आविष्कार किंवा चमत्कार म्हणू शकता हा. अतिशय सुंदर परिसर आहे. डोंगर, हिरवीगार भाताचे डोलणारे शेत, स्वच्छ खळखळणारं पाणी. आपण या ठिकाणाला अवश्य भेट द्या. तुम्ही जुन्नर नारायणगाव जुन्नर मार्गे आटपाळे या गावात येऊ शकता आणि तिथून पुढे आपण कुकडेश्वर या ठिकाणी येतो. या ठिकाणी आपण चावंड किल्ला हे पाहू शकतो. शिवनेरी जवळच आहे. अशी एक 4 ते 5 ठिकाणे आपण ठिकाणं पाहून होतात. हा समोर दिसतोय तो कुकडी जलाशयाचा बॅकवॉटर आणि आपण आलेलो आहे आता मानवनिर्मित पुलावर आणि समोर दिसतंय ते नैसर्गिक पूल तयार झालेला.